समडोळी रोडवर पुतण्यासमवेत सुरू असलेली तरुणांची भांडणे सोडवण्यास गेलेल्या एका शेतकऱ्यास चौघांनी बेदम मारहाण केली. सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी लतीफ हजरत मुजावर वय वर्ष बेचाळीस राहणार बाजारकट्टा समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित विनायक मस्कर वय वर्ष पस्तीस, राहुल कोळी वय वर्ष बेचाळीस, रतन कोळी चाळीस, किरण लोहार पस्तीस सर्व राहणार समडोळी यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी लतीफ मुजावर हे शेतकरी आहेत. मंगळवारी सायंकाळी शेतातील काम संपवून ते घरी निघाले. त्यावेळेस गावातील हॉटेल यश गार्डन परिसरात त्यांचा पुतण्या समीर मुजावर याच्या समवेत संशयितांचा वाद सुरू असून त्यास मारहाण करण्यात येत असल्याचं त्यांना दिसलं. भांडण सोडवण्यासाठी लतीफ मुजावर गेले असता संशयित विनायक मस्कर यांनी त्यांना तुझा काय संबंध अशी विचारणा केली. यावेळी झालेल्या वादावादीत विनायक याने त्यांच्या हातातील काठी लतीफ यांच्या डोक्यात घातली. अन्य संशयितांनी लतीफ यांना प्लास्टिकचा पप पाईप आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर संशयित निघून गेले. लतीफ यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी लतीफ मुजावर यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली असून पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Samdoli.